जगभरात सापांच्या अनेक प्रजाती आढळतात. त्यातील king cobra ही प्रजात विषारी आणि महाकाय शरीरासाठी ओळखली जाते. या सापाच्या एका दंशानं काही मिनिटातच माणसाचा मृत्यू होऊ शकतो. म्हणून केवळ माणूसच नाही तर अनेक प्राणी देखील किंग कोब्रापासून अंतर ठेवून राहतात. सध्या सोशल मीडियावर अशाच एका महाकाय किंग कोब्राचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात viral होतोय. त्यातून भले भले घाबरतील अशी किंग कोब्राची लांबी दिसतीये. व्हिडिओ तर आपण पाहणारच आहोत. त्याआधी तुम्ही bindhast marathi news चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. viral व्हिडिओमध्ये एक महाकाय king cobra एका झाडाच्या सर्वात उंच फांदीवर चढताना दिसत आहे. झाडावर चढताच तो फणा पसरवून डुलताना दिसतोय. व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतंय की king cobra एका दाट हिरव्यागार झाडाच्या एका उंच फांदीवर अतिशय शांतपणे धोकादायक स्थितीत बसलाय. त्याची लांबी आणि त्याच्या फण्याचा आकार पाहून कुणालाही भीती वाटेल. सहसा साप जमिनीवर सरपटताना दिसतो, पण हा king cobra ज्या पद्धतीने एका उंच झाडावर पोहोचलाय ते फार असामान्य आणि आश्चर्यकारक आहे. हे दृश्य पाहतानाही फारच भयावह वाटते. किंग कोब्राचा हा भयानक video Mahesh underscore Salve underscore नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून पोस्ट करण्यात आलाय, ज्यावर आता नेटकऱ्यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. एका युजरने लिहिले की झाडाच्या वर इतका मोठा साप कधीच पाहिला नाही, भयानक आणि आश्चर्यकारक. दुसऱ्यानं कमेंट करत लिहिलंय की हे दृश्य नॅशनल जिओग्राफीमध्ये क्वचितच दिसते. तज्ज्ञांच्या मते king cobra त्याच्या लांबी व ताकदीसाठी ओळखला जातो. हा जंगलातील सर्वात लांब विषारी साप आहे, ज्याची लांबी अठरा फुटांपर्यंत जाऊ शकते. सहसा त्याला जमिनीवर राहायला आवडतं, परंतु धोक्याच्या वेळी किंवा भक्ष्याच्या शोधात तो झाडावर चढू शकतो. उंच झाडावर बसून फणा पसरवणं हे केवळ धोक्याचे संकेत नाही, तर ती किंग कोब्राची त्या प्रदेशात असलेल्या उपस्थितीची घोषणा देखील मानली जाते. काही तज्ज्ञांचा असा विश्वास आहे की जेव्हा साप सावध असतो किंवा त्याच्या प्रदेशाचे रक्षण करत असतो तेव्हा तो अशा प्रकारचे वर्तन करतो. हा viral video केवळ एक रोमांचक दृश्यच नाही, तर जंगलाच्या जगात लपलेल्या रहस्यांची आणि धोक्यांची झलक देखील देतो.